दोन मित्र एका छोट्या खोलीत राहतात, व्यवसाय करतात, गप्पा मारतात, सोबत दारू पितात. पण तितक्यात फक्त दाढी ओढली म्हणून दोघांमध्ये वाद होतो. वादाचं रूपांतर नंतर हाणामारीत होतं आणि त्यातच एकाची फासोळी मोडते. तो तसाच पडून राहतो. सकाळी मित्र जेव्हा त्याला उठवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला कळतं की ह्याचा तर मृत्यू झालाय. गोष्ट जरा अजबच आहे, पण खरी आहे. कसा होता हा घटनाक्रम आणि पोलिसांनी आरोपी मित्राला कसं पकडलं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची ती रात्र. जालना शहरातल्या हकीम मोहल्ल्यातली एक भाड्याची खोली. इथं राहायचे दोन मित्र, मोहम्मद इक्बाल मलिक आणि मोहम्मद साकीर बाबू. दोघंही उत्तर प्रदेशमधल्या गाझियाबादचे रहिवासी. इक्बाल फेरीवाला होता, गाड्यावर वस्तू विकायचा, तर साकीर गॅस शेगडी दुरुस्त करण्याचा व्यवसाय करायचा. दोघं दिवसभर काम करायचे आणि रोज रात्री सोबत दारू प्यायला बसायचे. त्या रात्रीही तसंच झालं. दोघं दारू पिऊन रूमवर आले आणि आल्या आल्या त्यांच्यात कुठल्या तरी कारणावरून भांडण सुरू झालं. दोघं एकमेकांना शिवीगाळ करत होते. तितक्यात बोलता बोलता इक्बालने साकीरची दाढी ओढली. साकीरला या गोष्टीचा राग आला. त्याने इक्बालला मारहाण करायला सुरुवात केली. इक्बाल खाली कोसळला. साकीर त्याला लाथाबुक्क्या मारत तुडवत होता. तितक्यात त्याची एक लात इक्बालच्या बरगडीवर बसली. बरगडी मोडली आणि ती थेट लिव्हरमध्ये घुसली. नशेत असलेल्या इक्बालला बोलता येत नव्हतं. तो तसाच पडून राहिला. काही वेळानं साकीरही शांत झाला आणि तोही झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी साकीर उठला. तो त्याच्या कामावर जाण्याच्या गडबडीत होता. त्याने इक्बालला आवाज दिला. त्याला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो उठतच नव्हता. काहीतरी घोळ झाला हे साकीरच्या लक्षात आलं होतं. त्यानं लगेच ॲम्ब्युलन्स बोलून इक्बालला जिल्हा शासकीय रुग्णालयात नेलं. रात्री दारू पिऊन झोपला आणि झोपेतच त्याचा मृत्यू झाला असं त्यानं हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं. त्याच्या सांगण्यावरून पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. दरम्यान पोस्टमॉर्टम झाला आणि इक्बालच्या कुटुंबियांनी त्याचा अंत्यसंस्कार केला. इकडं साकीर सुद्धा आपलं सामान बांधून फरार होण्याच्या तयारीत होता. तितक्यात इक्बालचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. त्यात स्पष्ट लिहिलेलं होतं की हा मृत्यू झोपेत नाही तर मारहाणीमुळे झालाय. बरगडी तुटून लिव्हर डॅमेज झाल्यानं मृत्यू झाल्याचं समोर आलं. ही माहिती कळताच कदीम जालना पोलीस ठाण्याच्या एपीआय आरती जाधव यांचं पथक साकीरच्या शोधात निघालं आणि त्यांनी विशाल कॉर्नर भागातून त्याला अटक केलं. पुढे जेव्हा एपीआय आरती जाधव यांनी खाक्या दाखवत चौकशी केली तेव्हा साकीरनं हत्येची कबुली दिली. त्यानंतर साकीरवर बी एन एसच्या कलम एकशे तीन दोन आणि कलम दोनशे चाळीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतरचा पुढील तपास हा पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे करत आहेत. साकीर सध्या अटकेत आहे. पोलिसांच्या सांगण्यावरून तो आता त्याच्या चुकीचा पस्तावा करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.